होणारा होताला जाणारा जाताला मागे तू फिरू नको.
नमस्कार, मी डॉक्टर सुधीर निकम. येत्या अठरा तारखेला माझा बालपणीचा जीवलग मित्र, माझ्या बीड जिल्ह्याचा कड्या गावचा संजय नवगिरे याचा रेडू हा चित्रपट प्रदर्शित होत आहे. माझ्याकडनं त्याच्या चित्रपटाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी चित्रपट पाहायला जातोय, आपण पण नक्की चित्रपट पहा, कारण या चित्रपटाला माझ्या बालमित्राला सर्वोत्कृष्ट पटकथेचा महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार मिळालेला आहे. बरेचसे पुरस्कार या चित्रपटाने घेतलेले आहेत. आपण सगळ्यांनी जरूर हा चित्रपट पाहावा. येत्या अठरा तारखेला रेडू.
मी सुरेश विश्वकर्मा. माझा खूप जवळचा मित्र आणि कमाल लेखक असलेला संजय नवगिरे यांची कथा, पटकथा आणि संवाद असलेला रेडू हा सिनेमा अठरा मेला रिलीज होतोय. आपल्या फॅमिलीसह पाहायला जायला विसरू नका. रेडू अठरा मेला. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, मी उमेश बोळके. मित्रांनो, अठरा मे रोजी मनोरंजनाचा धमाका होणार आहे, कारण रेडू नावाचा चित्रपट अठरा मे रोजी सर्वांच्या भेटीस येणार आहे. या चित्रपटाची कथा, पटकथा, संवाद माझ्या अगदी जवळचे मित्र संजय नवगिरे यांनी लिहिलेली आहे. तर आपल्या प्रत्येक मराठी माणसाचं एक कर्तव्य आहे की मराठी चित्रपट हा चित्रपटगृहामध्ये जाऊन सर्वांनी पाहायचा आहे. तर रेडू नावाचा चित्रपट पहा आणि एन्जॉय करा. धन्यवाद.
नमस्कार, अ, मी प्रथमेश परब. रेडू नावाचा सिनेमा येत्या अठरा मेला रिलीज होतो आहे. तुम्ही सगळ्यांनी प्लीज थिएटरमध्ये जाऊन हा सिनेमा बघा. अ, तुमच्या फॅमिलीसोबत जाऊन बघा. फारच अ, मी त्याचा ट्रेलर पाहिला, फारच इंटरेस्टिंग वाटतो आहे सिनेमा. म्हणजे त्याची कथा असेल, त्याची कॉन्सेप्ट असेल, त्यातल्या सिच्युएशन असतील, फार मला अ, फार इंटरेस्टिंग वाटल्या. आणि अ, याचे जे रायटर आहेत संजय नवगिरे, यांच्याबरोबर मी फिल्म करतो आहे आणि अ, त्यांच्या अ, काय म्हणूया आपण, त्यांच्या लेखणीचा मी खूप मोठा फॅन झालेलो आहे. सो मी सुद्धा जाऊन बघणारच आहे, तुम्हीही बघा. आणि यात माझे फेवरेट ॲक्टर मला जे आवडतात खूप, अ, ते शशांक शेंडेसुद्धा आहेत. सो त्यांनाही बघण्याचं संधी मला या सिनेमा थ्रू मिळणार आहे. So all the very best सगळ्या रेडूच्या टीमला. आणि अ, तुम्ही सगळ्यांनी प्लीज हा सिनेमा थिएटरमध्ये जाऊन बघा.
दाखवू हं. काल रेडू बघलाय.
रेडू? ता काय असता?
यात माणसा काय ना बोलत असतील काय माहित.
किती माणसं असतात रेडूत?
काय असा होते तो?